हॅलो फ्रेंड्स, कडक उन्हाळा चालू आहे तर वाळवणाचे पदार्थ आपण करतच आहोत. तर त्यासोबत आपण आता आज ह्या वाळलेल्या मिरच्या करणार आहोत. तर ह्या वाळलेल्या मिरच्या कशा करायच्या, ह्या खूप स्वादिष्ट लागतात बघा. छान मसालेदार भाजी असेल किंवा खिचडी केली असेल त्यावरती ह्या मिरच्या तळून खाल्ल्या की खूप चविष्ट लागतात. तर ही मिरची कशी करणार आहोत ते आपण बघूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. अगदी लहानसाच व्हिडिओ आहे फ्रेंड्स, पूर्ण बघा. त्यासाठी इथे मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, ते धुवून घ्यायच्या आहेत, त्याची देठे आपण काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण एका ताटलीमध्ये ह्या मिरच्या काढून घ्यायच्या आहेत आणि चिरून घ्यायच्या आहेत. ते चिरताना बघा याचे दोन असे खाप करायचे आहेत. बघा जसं मी व्हिडिओ दाखवत आहे ना सेम तसंच आपण करणार आहोत. ह्या मिरच्यांच्या तुम्ही बिया नाहीत काढल्या तरी चालणार आहे, कारण की मिरची फार तिखट नाही, अगदी मीडियमच तिखट आहे. खूप तिखट मिरची इथे घेऊ नये, घ्यावी तर फिक्कीच मिरची घ्यावी, तीच खूप छान लागते चवीला. तर आता आपण आपल्याकडे जर तुमच्याकडे चॉपिंग बोर्ड असेल तर तुम्ही त्यावर सुद्धा ही मिरची कापून घेऊ शकता. जर तुम्हाला हातात घेऊन कापणं शक्य होत नसेल तर बघा मी दाखवत आहे असं व्हिडिओमध्ये, तुम्ही तसंसुद्धा ही मिरची कापून घेऊ शकतात. तर असे अर्धे अर्धे भाग करून घ्यायचे आहे. प्रथम मिरची ही अर्धी करून घ्यायची आणि त्याची अजून मधले अर्धे काप करायचे. आता ही मिरची कापण्याचं असं कारण म्हणजे आपण यामध्ये छानपैकी मसाला लावू शकतो आणि हा मसाला आतपर्यंत छान मुरतो आणि मिरचीला खूप छान चव येते, त्यामुळेच आपण असे अर्धे काप करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली मिरची छानपैकी कापून तयार झालेली आहे. आता या मिरचीला आपण लावणार आहोत मसाला. तो मसाला आपण कसा तयार करायचा ते बघून घेऊया. त्यासाठी आपण ह्या मिरची एका मोठ्या परातीमध्ये किंवा तुमच्याकडे जर एखादी गोल भांडं असेल कढईसारखं त्यात देखील तुम्ही हे टाकू शकतात. तर इथे मी छोटीशी परात घेतली आहे, त्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्यांना आपण मसाला लावणार आहोत. तो मसाला कोणता घ्यायचा आहे त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आता यामध्ये घातलेले आपण साधं मीठ, माझ्याकडे पिंक सॉल्ट आहे ते मी इथे वापरलेलं आहे. तुमच्याकडे व्हाईट असेल तुम्ही ते देखील वापरू शकता. इथे जवळपास 1 ते 1.5 चमचा मी इथे टाकलेलं आहे. अगदीच कमी घालायचं, नाहीतर चवीपुरताच घालायचं, कारण की काय होतं वाळलेल्या पदार्थांना नंतर खूप खारट चव येते, त्यामुळे मीठ हे बेतानेच घालायचं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे दही घातलेलं आहे. दही हे आंबट असेल तर फारच चांगलं. आणि आता इथे आपण अर्धा लिंबू पिळायचा आहे. लिंबूमुळे सुद्धा खूप छान चव येते ह्या मिरच्यांना, त्यामुळे दही, लिंबू आणि मीठ याची अगदी छान चव येते आणि मिरच्यासुद्धा खूप चविष्ट अशा बनतात. आता ह्या ठिकाणी तुम्ही दही जर वापरायचं नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी ताक देखील वापरू शकता. ताक मात्र आंबट असायला हवं. ह्या मिरच्या ताकातल्या म्हटल्या जातात. आता या आपण दही मिरच्या करत आहोत. आता जवळपास आपण 2 ते 3 मिनिटं हे चांगलं कालवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आणि दही हे सगळ्या बाजूने चांगलं लागेल. तुम्ही आता बघू शकता हे सर्व छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता या मिरच्या आपण रात्रभर अशाच पडू द्यायच्या आहेत, त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. रात्रभरामध्ये याला मीठ, लिंबू आणि दही हे खूप छान लागून जातं. आणि मग सकाळी उठल्यावरती आपण अशी अशी परात देखील उन्हात ठेवू शकतो किंवा हे या परातीतल्या मिरच्या काढून एका कपड्यावर टाकून वाळत टाकल्या तरी चालेल. आता इथे माझी मिरच्या अगदी पावच किलो असल्यामुळे मी हे परातीतच राहू दिलेल्या आहेत.
आणि आता मी दुसऱ्या दिवशी त्या परातीतून काढून घेतल्या आहेत आणि एका कपड्यावरती वाळत टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान ह्या मिरच्या वाळून गेलेल्या आहेत. जर कडक ऊन असेल तर मात्र ह्या अगदी एक दिवसामध्ये छान वाळून जातात, कडकडीत अशा वाळतात. आता ह्या मिरच्या मी तुम्हाला तेलात तळून दाखवत आहे. बघा किती छान तळल्या गेलेल्या आहेत. तर तेल मात्र चांगलं तापलेलं असायला हवं. आता आपण या मिरच्या तळलेल्या आहेत बघा, रंग बदलण्याच्या आतच आपण त्यांना काढून घ्यायच्या आहे, नाहीतर तेलात टाकतावर त्या जळतात. लो टू मीडियम फ्लेमवरती ह्या मिरच्या तळून घ्यायच्या. खिचडीसोबत, मसाल्याच्या भाजीसोबत किंवा दही पराठ्यासोबत सुद्धा खायला खूप छान लागतात, चविष्ट लागतात. ही अगदी एक पारंपरिक रेसिपी आहे. माझ्या सासूबाई आणि माझ्या आईसुद्धा गावाकडे ह्या मिरच्या दरवर्षी बनवत असे. तर फ्रेंड्स, नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी कुरकुरीत अशा मिरच्या बनलेल्या आहेत. मात्र ह्या मिरच्या वाळल्यानंतर एअरटाईट डब्यात भरायला विसरू नका आणि वर्षभर खा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.